नमस्कार, माझं नाव आरती मयूर चव्हाण. माझा मुलगा अथर्व मयूर चव्हाण इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. D M I test करण्यासाठी मी इथे आलेले आहे आणि डी एम I test करण्याचं कारण हे की माझा मुलगा किती त्याच्यातनं म्हणजे त्याच्यात काय काय आहे, काय काय कुठल्या सब्जेक्टनं तो जास्त ॲक्टिव्ह आहे हे त्यातनं समजतं, की जेणेकरून आपल्याला पुढे जाऊन त्याच्या भविष्यासाठी आपल्याला मार्ग समजेल की बाबा आपला मुलगा कुठल्या ह्याच्यामध्ये जास्त आहे, त्यातनं आपल्याला सगळ्या गोष्टी समजतात आणि त्या दिशेने आपण ते जाऊ शकतो. अ, सरांनी इथे खरंच खूप सगळ्या गोष्टी व्यवस्थित केलेल्या आहेत आणि सगळ्या म्हणजे स्टाफ वगैरे पण सर्व व्यवस्थित आहे.
अ, नमस्कार, अ, मी डॉक्टर रुपाली सचिन अभंग. माझी कन्या शर्वरी अभंग आता टेन्थ स्टँडर्डला गेलेली आहे आणि तिच्यासाठी डी एम आय टी टेस्टसाठी मी इथे आलेले आहे.
D M I T test म्हणजे dermatographic glyphic multiple intelligence test. या टेस्टमध्ये अ, मुलांचा कल भविष्यात कोणत्या करिअरकडे झुकतो, मुलांना आपण फोर्स करण्यापेक्षा मुलांचा इंट्रिन्सिक फॅक्टर कुठे डायव्हर्ट होतोय ते आपल्याला डिटेल समजतं. अ, इथे डॉक्टर दीपक धायगुडे आलेले आहेत आणि ते फिंगरप्रिंट्स मुलांचे घेतात. अ, दहा दहा मुलां दहा बोटांचे फिंगरप्रिंट्स घेतले जातात आणि अ, कुठल्या बोटाला अ, जे फिंगरप्रिंट असतात ते ब्रेनशी कुठल्या लोबला कनेक्टेड आहेत आणि त्यानुसार अ, आपले जे पाच लोब आहेत, फ्रंटल, परायटल, टेम्पोरल, ऑक्सिपिटल, ते कुठे रिलेटेड आहेत फिंगर्सची, ते आपल्याला डिटेल नॉलेज भेटतं. त्यांची ते एक वीस पंचवीस दिवसात डिटेल रिपोर्ट घेतात आणि त्या रिपोर्टमधून ते आपल्याला डिटेल गाईड करतात, म्हणजे थोडक्यात काउन्सिलिंग करतात की अ, तुमच्या मुलाचा या फील्डकडे जास्त कल आहे किंवा ह्या फील्डकडे कमी कल आहे. म्हणजे आपल्या इच्छा आपण मुलांवर लादू नये यासाठी हा सोपा मार्ग आहे D M I T test. आणि Guru Drona सायन्स अकॅडमीने खूप चांगल्या पद्धतीने फलटणमध्ये हे आपल्याला अरेंज केले. पुण्यासारख्या ठिकाणी किंवा बेंगलोरसारख्या ठिकाणी जाऊन आपल्याला अं, म्हणजे प्रवासाचा तास आणि त्रास आणि आपल्याला अनोळखी ठिकाणी जाऊन जे एक बर्डन येतं ते आपल्याला इथे ओळखीच्या ठिकाणी कम्फर्टेबली आपण काउन्सिलिंग करू शकतो. इथं ते काउन्सिलिंग पण अ, करण्यासाठी वीस दिवसांनी इथे आपल्याला काउन्सिलर प्रोव्हाइड करणार आहेत आणि शक्यतो महाराष्ट्रामधले काउन्सिलर ते देणार आहेत आपल्याला, जेणेकरून आपल्याला अ, बोलण्यासाठी कन्व्हिनियंट होऊन जाईल. आणि मला वाटतंय हा एक्सपिरियन्स चांगला आहे. ही टेस्ट करून सर्वांनी घ्यावी, आपल्या मुलांसाठी बेटर राहील.